आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
भीमा सहकारी साखर कारखान्याची सुनावणी गेल्या तारखेच्या हिशोबाने 29 जुलैला ठेवलेली होती. जेव्हा मॅटर कॉल आउट झालं तेव्हा गेल्या वेळेस कोर्टाने सांगितलं होतं की बाबा, तुम्ही 2 आठवड्यामध्ये जर तुम्ही तुमचं म्हणणं दाखल नाही केलं, स्पेशली गव्हर्नमेंटने, कारण कारखान्याने, चेअरमन आणि बाकी डायरेक्टर लोकांनी, बऱ्याच लोकांनी आपलं म्हणणं दाखल केलेलं आहे. जर तुम्ही 2 आठवड्यामध्ये दाखल नाही केलं तर आम्ही अंतरिम आदेश देण्याबद्दल विचार करू, असं लास्ट टाईमला आदेश दिलेला होता. त्या जेव्हा मॅटर कॉल आउट झाल्यानंतर कोर्टाने त्यांना विचारलं की तुम्ही ॲफिडेविट दाखल केले का, त्यावेळेस सरकारी वकील यांनी सांगितलं की आत्ताच्या घडीपर्यंत मला काही इन्स्ट्रक्शन आलेले नाहीत, तर साधारण मला 3 आठवड्याचा टाईम द्यावा. याच्यावरती कोर्ट थोडंसं रागवल्यानंतर त्यांनी सांगितलं की न्यायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मी शेवटची संधी देत आहोत, नसेल तर पुढच्या वेळेला मला इंट्रीम आदेश देण्याबद्दल विचार करावा लागेल. आणि एकंदरीत पाहिल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की कोर्ट बऱ्यापैकी कोर्टानं शेतकऱ्यांच्या सभासदांच्या बाजूनं काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय होईल असं वाटतं आहे. आणि हे आता मॅटर आपलं अंतिम आदेशासाठी 7 ऑगस्टला ठेवलेलं आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.